पाटील, माहिती आहे का तुम्हाला, काल तुकारामले भूत दिसलं म्हणते वावराकडं.
अबे हो ना, गावात चर्चा चालू आहे भूताची. त्याला किती वेळ सांगितलं मी, त्याचं वावर आहे तिकडे मसन कुटीकडं, रात्र व्हायच्या अगोदर येत जा म्हणलं. का करता येते का रात्र रात्र तिथं?
त्याचं पाणी चालू आहे हरभऱ्याले. आज लोड शेडिंग राहते ना, म्हणून रातच्यानं पाणी करायला गेलता म्हणते तो. आगा तर त्याला हबीबी सुलेमानचं भूत दिसलं म्हणते ना.
अबे त्याचं भूत लय डेंजर आहे बे. कोण होजी पाटील? हबीबी सुलेमान? अबे पहिले आपल्या गावात राहत होता तो, त्याचं लपडं होतं लीलाबाईसोबत, दोघांनी आत्महत्या केली मग.
आता लीलाबाई लावडीन बनून चिचाच्या झाडावर राहते त्यावाल्या, आणि हबीबी तिकडे मसनकुटीकडे हिंडत राहते. त्याला बिडी नाही तर मटण भेटल्याशिवाय सोडत नाही तो कोणाले. हो तर बरं झालं तुकारामकडे बिडी होती, त्यानं बिडी प्यायला दिली म्हणून सुटला म्हणते तो. डॉक्टरला तर मगाशी त्याला पाहिले, लवर लवरच का म्हणते तो.
बहीण काही सांगता, भूत गीतं कुठं राहते का जी?
तुला माहीतच नाही हो काहीच. भूत राहत नाही का बे? कधी पाहिलं का? पाहिशीन तर राहशील नाही जागेवर, मुतून देशील पॅन्टात. विचार पाटलाले, आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला भूत दिसलं होतं का नाही तर. त्या चिचेच्या झाडावर लावडीन ते पण लावडीन. मी रातच्यान येत होतो दोघे जण तिकडून, जे डायरेक्ट लवली का नाही माझ्यासमोर, मै दांदरूनच गेलती. पाटलाला विचार बरं. ते बरं झालं पाटीलनं मी तिला काही हटलो नाही म्हणून. माझ्या घरात हनुमानजीचा ताईत होता म्हणून काही तो वाट गेली नाही ते. लई डेंजर आहे ते अबो, भूतं लावडीन गिवडीन. तुला तुम्हाला वाटते मजाक नवीन पट्टेले.
बाबाजी तुम्हाला एक गोष्ट विचारू का जी?
का होय बे, काय विचारायचं आहे?
भूत गीतं खरंच राहते का जी?
कसं आहे बापू, ज्यानं पाहिलं त्याले वाटे हाय, ज्यानं नाही पाहिलं त्याले वाटे नाही आहे.
ते हबीबी सुलेमानचं भूत पाहिलं का तुम्ही?
अबे साला, तुम्हाला कोणा सांगितलं बे त्याचं नाव? अबे त्याच्यासारखं डेंजर भूत मी आजपर्यंत नाही पाहिलं बापू.
पण खरंच आहे का त्याचं भूत?
अबे खरंच आहे का म्हणते आता तू का सांगू आता तुले. मी आणि गण्याचा आजा एक वेळा नाही का हागायला गेलतो बाहेर. आता कसं आहे, आपल्याकडं संडास असं नाही तरी आमच्यासारखे उतरत नाही ना का संडासात, आहे का नाही, मग आम्हाला बाहेर जायचं लागते. तर गेलो तिकडं मसनकुटीकडं, संध्याकाळचे सात आठ वाजले असेल तेव्हा. तर आता परसा का बसाचाच तर आला हबीबी सुलेमान, म्हणजे त्याचं भूत आलं. आणि साला मले का म्हणते, बिडी नाही तर मटण दे म्हणते, नाही तर तुझी थाली गंडवतो म्हणते. आता साला हागावं माणसानं काही याला बिडी द्यावं मले काही सुचे नाही. मी म्हणलं माझ्याकडं नाही आहे बिडी, तर साल्यानं लात मारून नाही का मग थाली गंडवून टाकली पाण्याची. मग मले आला राग, मग हे झाली आमची कुस्ती. मी त्याले पलटी देतो, मले पलटी दे, लई खतरनाक कुस्ती झाली. मग त्याले लीलाबाईची शपथ दिली, म्हणलं लीलाबाईची शपथ माझ्याकडे काहीच नाही, मला सोड म्हणलं. आता कसं लीलाबाईचा ना त्याचा पहिलेपासून प्यार होता ना, म्हणून त्यानं मला सोडून दिलं. नाही तर तवा मी तर कोमातच गेलतो बापू.
दिन्या भाऊ, कायचा तरी आवाज येत आहे का? अबे काहीच नाही ना, चल लवकर लवकर जाऊ, मोटार लावून वापस येऊ. माझा खरंच आवाज येत आहे का? साला भाई भेते बे तू बे. अबे सांगितलं ना भूत गीत काहीच नाही राहत म्हणून. रम्या होकार गेला पर. साला यायले का झालं? साला पहिली वेळ भूत पाहिलो. साला मली एकट्याला सोडून आला तू. साला दोस्ती दोस्ती म्हणते, भूत नाही भूत नाही म्हणून राहिला. आता कोणाचं मै आजाचं का तू आजाचं भूत ते? अबे तर आजा का म्हणे, ज्याला दिसन त्यालाच माहिती आहे म्हणे भूत करायचे तर. असं दिसलं मले. अबे हा साला तर चमन आहे आपल्या गावातला. काहून पराले बे तुम्ही तिथून मले पाहून? तू साला का करत होता बे माझ्या वावरात? अबे हागाले आलतो, त्या वावरात नाही आलतो मी, हे साईडच्या वावरात बसलो होतो. थाली कुठे आहे तुझी? ज्वारीच्या पानानं पुसलो. याच्यानंतर दिसला गिसला आणि साला इकडे हागायला येतानी गांडस फोडतो मी.
दिन्या, काल भूत दिसलं म्हणते तुले, गावात चर्चा चालू आहे.
हबीबी सुलेमानचं भूत होय ते, माझ्या वावरात आलतं हिंडत हिंडत. मी गेलतो मोटर लावाले, लागलं माय मांग, म्हणे बिडीच दे म्हणे, बिडीच दे म्हणे. आता काय मी बिड्या घेऊन फिरतो का? रमी होतो सोबत लागन तर रम्याला विचार.
मग काय झालं बे?
मग का बजरंगबलीचा ताईत होताच माझ्या घरात. खेळ म्हणलं कुस्ती, जे पलटणी दिली त्याले, जे पलटणी दिली पायास लागायला लागलं माझ्या ते. मग त्याले म्हणलं माझ्या वावरात राय म्हणलं, आम्ही दोघं हाय म्हणलं, रम्या आणि दिन्या, आम्हा दोघाले काही नाही करायचं. पण दुसरं कोणी गावातलं हागाले घेऊन आलं म्हणलं माझ्या वावरात तर त्याला चांगली अद्दल घडवायची म्हणलं. याच्यानंतर गावातल्या लोकांना सांगून द्या बरं तुम्ही, माझ्या वावराकडे हागायला नको जा म्हणा. हबीबी सुलेमानचं भूत आहे तिथं, लय डेंजर भूत आहे तिथं. त्याच्या एवढं डेंजर भूत मी आजपर्यंत नाही पाहिलं. हा ना रे रम्या? हो ना, लय डेंजर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा बे पुट्टे हो, आणि चॅनलला सबस्क्राईब बी करा, म्हणजे आम्ही असेच नवीन नवीन मस्तपैकी व्हिडिओ घेऊन येऊ तुमच्यासाठी.